प्रिय मित्रांनो, आज रविवार 29 सप्टेंबर आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये जेव्हा पाहतो की परमेश्वर हा मोशेवर आशीर्वाद देतो, त्याच्यावर पवित्र आत्मा पाठवतो आणि त्याला संदेष्टा म्हणून ह्या जगात नेमतो. हो माझ्या प्रिय बंधनो, त्यानंतर मात्र जे 70 लोक निवडलेले आहेत त्यांच्यावर देखील हा आत्मा पाठवून परमेश्वर त्यांना देखील संदेश देतो आणि द्यायला सांगतो. परंतु त्यानंतर असं एक चित्र काही माणसांना दिसते की दोन माणसं आहेत की जे परमेश्वराचा संदेश लोकांना देतात आणि त्याच्या आज्ञा लोकांना शिकवतात. त्यामुळे एक माणूस मोशेकडे येतो आणि त्याला सांगतो की त्यांना बंद करा, कारण तो देखील हे देवाची शिकवण देत आहे. म्हणून मोशे त्यांना सांगतो की त्यांना बंद करू नका, कुणालाही बंद करू नका. जो परमेश्वराच्या नावाने शिकवतो तो परमेश्वराचा शत्रू असू शकत नाही. आणि म्हणून प्रत्येक माणसाने जणू काही हे देवाचं शिक्षण घ्यावं आणि त्याच्याप्रमाणे ते जगावेत आणि पवित्र बनावेत आणि परमेश्वराचा गौरव करावा, असं जणू काही मोशे त्याला सांगतो आहे. आणि म्हणून त्याची इच्छा आहे की कुणालाही देवाचं शास्त्र सांगणाऱ्याला कोणालाही बंद करू नका, तर अधिक प्रोत्साहन द्या. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये परमेश्वर किंवा आपला नव्या करारातील संदेष्टा जणू काही लोकांना सांगत आहे की तुम्ही जे जुलूम करीत आहात ते जुलूम करणारे लोक सावध असा, कारण तुम्ही लोकांना नष्ट करतात आणि स्वतः श्रीमंत बनतात आणि त्यांच्या पैशावरती सोन्या नाण्यावर तुम्ही मजा मारतात आणि त्यामुळे परमेश्वर तुम्हाला कधीच आशीर्वाद देणार नाही, उलट तुम्हाला शिक्षा होईल. आणि म्हणून तुमच्या हाताखाली जे मजूर आहेत ते मजूर कसं जीवन जगतात आणि त्यांची स्थिती काय आहे, तुम्ही त्यांच्या पैशावर आणि श्रमावर मजा मारतात, परंतु त्यांची स्थिती तुम्ही पाहत नाही. आणि म्हणून हा नवीन करारामध्ये आपण संत पौल पाहतो की त्यांना तो दटावतो आणि त्यांना त्यांच्याविषयी त्यांच्या मनामध्ये देवाविषयीचं प्रेम कसं निर्माण होईल हे दाखवतो. प्रिय बंधूंनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये देखील आपण आज येशूची घटना ही पाहत आहोत आणि येशूच्या या घटनेमध्ये एक मनुष्य येतो आणि येशूला सांगतो की प्रभू, तू जसं भूत काढतो त्याप्रमाणे ते देखील हा माणूस देखील इतरांना बरे करतो आणि म्हणून तुम्ही जाऊन त्याला थांबवा, कारण तो अगदी तुमच्यासारखं कार्य करतो. तेव्हा येशूही त्याला सांगतो की त्याला बंद करू नका. जे जे लोक सत्कार्य करतात त्यांना कधीच बंद करू नका आणि जो देवाच्या नावाने भूत काढतो तो देवाच्या विरुद्ध असू शकत नाही आणि म्हणून त्याने देखील देवाचं अधिक कार्य करावे म्हणून त्याला प्रोत्साहन द्या, त्याला खाली खेचू नका. अशा प्रकारची प्रवृत्ती आपल्या समाजात निर्माण व्हावी असं येशू त्यांना सांगत आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की पहिल्या वाचनामध्ये आणि दुसऱ्या वाचनामध्ये जे जे लोक पुढे जात आहेत त्यांना पुढे जाण्यासाठी आपण केवळ प्रयत्न करावेत आणि सहकार्य करावेत, उत्तेजन द्यावे अशा प्रकारची शिकवण दिलेली आहे. म्हणजेच जर आज एखादा प्रापंचिक मनुष्य धर्मगुरूकडे आला सांगितलं की तो देखील प्रवचन देतो आणि तो त्या ठिकाणी कार्य करतो, तर त्याला तुम्ही बंद करा, तर हे आपण बंद करू शकत नाही. परमेश्वराच्या पवित्र आत्म्याने एखादा मनुष्य देवाची सुवार्ता देत असेल तर त्याला कोणीही बंद करू शकत नाही आणि तो बंद राहणार नाही, कारण आत्मा त्याला अधिक शक्ती आणि सामर्थ्य देतो आणि तो परमेश्वराच्या नावाने शिकवण देईल. पण माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अनेकदा कदाचित चुकीची शिकवण देत असेल, मग जर आपल्याला ठाऊक असेल की तो चुकीची शिकवण देत आहे तरच आपण त्याला त्याची चूक त्याला सांभाळून त्याला शिकवू शकतो आणि त्याला पुढे जाऊ देऊ शकतो. म्हणून आज परमेश्वराचं कार्य करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला कोणीही थांबवू शकत नाही आणि आपण तसं प्रयत्न करू नये असे जणू काही आजची वाचनं आपल्याला सांगत आहे.